आज आपण Anumadhu Kitchen मध्ये लहान मुलांना आवडणारा मस्त मऊसूत जाळीदार आंब्याचा रवा केक बनवणार आहोत. घरातील उपलब्ध साहित्यात झटपट कोणालाही अगदी सहज हा केक बनवता येईल. चला तर बनवूया आंब्याचा रवा केक. आंब्याचा रवा केक बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे. हा रवा एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. तुम्ही जाड रवाही वापरू शकता. रवा आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. हे पहा याप्रमाणे. आता एका बाउलमध्ये हा बारीक केलेला रवा चाळून घ्यायचा आहे. असं केल्यास रवा छान हलका होतो. अजून आपल्याला लागणार आहे एक पिकलेला आंबा. तर इथे मी केशर आंबा घेतलाय. तुम्ही हापूस आंबा किंवा कोणताही आंबा वापरू शकता. फक्त आंबा गोड असला पाहिजे. इथे मी आंबा कापून त्याचा गर काढून घेते. आता पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप साखर घेतली. आंब्याच्या गोडीप्रमाणे साखर तुम्ही कमी अधिक करू शकता. तर इथे मी साखर मिक्सरला बारीक करून घेतलीये. यात घालूया आंब्याचा गर आणि अर्धा कप दूध. दूध मी सायसकट घेतलं आहे. याने केकला टेस्ट छान येते. आता हे मिक्सरला फिरवून घेऊ. तर पहा, छान असा आंब्याचा रस तयार झालाय. आता हा रस या रव्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यावर यात पाव कप रोजच्या वापरातील तेल घालायचं. फक्त तेलाला कोणताही उग्र वास नको. तुम्ही तूपही घालू शकता. आता तेलही या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं हे बॅटर भिजू देऊ, म्हणजे रवा छान फुलेल. इथे मी केक टिनला तेलने ग्रीस करून बटर पेपरने कव्हर करून घेतलंय, म्हणजे केक चिकटणार नाही. आता इथे साधारण 15 ते 20 मिनिटं झाली आहेत. रवाही आंब्याच्या रसात छान मुरलाय, पण मिश्रण मला थोडंसं घट्ट वाटतंय, म्हणून यात एखाद दोन चमचे दूध घालते. आणि जर तुम्हाला मिश्रण पातळ वाटलं तर यात तुम्ही एखाद दोन चमचे मैदा किंवा गव्हाचं पीठ ऍड करू शकता. तर पहा, छान असं स्मूथ बॅटर तयार झालंय. आंब्यामुळे बॅटरला रंगही खूप छान आलाय. आता केक मी ओव्हन मध्ये बेक करणार आहे. तुम्ही एखाद्या भांड्यात, कढईत किंवा कुकरमध्येही केक बेक करू शकता. आता ओव्हन मध्ये लो रॅक ठेवून 180 डिग्रीला ओव्हन प्री हीट करून घ्यायचंय. ओव्हन प्री हीट होतोय तोपर्यंत बॅटरमध्ये 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घालून यावर 1 टीस्पून पाणी घालायचं, बेकिंग पावडर व सोडा ऍक्टिव्हेट होण्यासाठी. आणि लगेच एकाच डायरेक्शनने मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे केक छान फुलतो. आणि लगेच हे बॅटर केक टीन मध्ये टाकून घेऊ. बॅटर टाकून झाल्यावर केक टीन छान टॅप करून घ्यायचा, म्हणजे यात एअर बबल्स राहणार नाही. केक छान दिसावा म्हणून यावर आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स टाकायचे. तुम्ही टुटी फुटीही वापरू शकता. इथे ओव्हन ही प्रीहीट झालाय.
केक टिन ओव्हनमध्ये ठेवून कन्व्हेक्शन मोडला 40 मिनिटं केक बेक करून घ्यायचंय. तर साधारण 40 मिनिटांनी पहा, केक छान बेक झालाय आणि केक पूर्णपणे थंडही झालाय. आता काढून घेऊ. बटर पेपरमुळे अगदी सहज केक डिमोल्ड होतो. तर पहा, केकला मस्त जाळी आलीये, रंगही सुरेख आलाय. सर्व बाजूंनी केक छान एकसारखा खरपूस बेक झालाय. आता केक कट करून घेऊ. तुम्ही पाहू शकता, केक मस्त मऊसूत लुसलुशीत झालाय. केकला छान रवाळ जाळीदार टेक्स्चर आलाय. आंब्यामुळे केकला रंगही खूप छान आलाय. सध्या आंब्याचा सीझन चालू आहे आणि मुलांनाही सुट्ट्या लागल्यात, तर मुलांच्या मधल्या वेळेत खाण्यासाठी एकदा तरी अशा पद्धतीने आंब्याचा रवा केक नक्कीच बनवून पहा. अगदी कोणालाही आंब्याचा रवा केक बनवता येईल. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.